नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गुळ खोबऱ्याचे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. बनवायला हे लाडू एकदम सोपे आहेत, चवीला पण हे लाडू एकदम मस्त लागतात आणि हे लाडू तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. चला तर गुळ खोबऱ्याचे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी या वाटीने मोजून दोन वाट्या किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी किसून घेतलेलं आहे, तुम्ही चाकूने याचे बारीक कापसुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर ज्या वाटीने आपण दोन वाट्या किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी गूळसुद्धा किसून घेतलेला आहे. तर दोन वाट्या किसलेलं सुकं खोबरं आहे, त्यासाठी एक वाटी गूळ हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्समध्ये थोडेसे काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा वेलदोडे पूड घेतलेली आहे. चला तर आता लाडू बनवायला सुरुवात करूया. तर इकडे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये हे दोन वाट्या किसलेलं सुकं खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आणि मंद आचेवर हे खोबरं भाजून घ्यायचं. एकसारखं खोबऱ्याला असं सतत उलटण्याने परतत राहायचं, म्हणजे मग ते सगळीकडून व्यवस्थित भाजलं जातं. आता हे खोबरं आपल्याला हलक्या तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे, फार गडद रंगावर भाजून घ्यायचं नाहीये. खोबरं भाजून घेतल्यामुळे काय होतं तर लाडू जास्त दिवस टिकतात, शिवाय लाडू चवीला पण एकदम मस्त लागतात. आणि खोबरं भाजण्यासाठी तूप किंवा तेलाची गरज लागत नाही, कारण खोबऱ्यामध्येच तेलाचं प्रमाण असतं. तर आता तीन ते चार मिनिटे हे खोबरं आपण मंद आचेवर भाजून घेऊया, म्हणजे मग खोबऱ्यामध्ये जो काही ओलसरपणा आहे तो ओलसरपणा कमी होईल. आणि आता तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. हे खोबरं मी अगदी मंद आचेवर छानपैकी भाजून घेतलेलं आहे. हे पहा, याचा हलकासा रंग सुद्धा बदललेला आहे आणि खोबऱ्यामध्ये जो काही थोडाफार ओलसरपणा होता तो सुद्धा कमी झालेला आहे. हे पहा, छान मोकळं सुटसुटीत हे खोबरं झालेलं आहे. तर आता गॅस बंद करूया आणि हे खोबरं एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. खोबरं एका ताटामध्ये काढून घेतल्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप टाकूया.
आता तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. काजू, बदाम आणि पिस्ता. ड्रायफ्रूट्स जेव्हा असे आपण तुपामध्ये परतून घेतो ना किंवा तळून घेतो ना तेव्हा ते छान कुरकुरीत होतात आणि जेव्हा आपण लाडू खातो तेव्हा लाडू खाताना हे दाताखाली आले तर लाडू एकदम मस्त लागतो, चवीला एकदम छान लागतो. तर आता गॅसची फ्लेम मंद ठेवून मंद आचेवर हे ड्रायफ्रूट्ससुद्धा तुपामध्ये छानपैकी परतून घेऊया. तर पहा, दोन मिनिटे हे ड्रायफ्रूट्स मी तुपामध्ये छानपैकी परतून घेतलेले आहेत. आता हे लगेचच आपण काढून घेऊया. आता खोबरं आणि ड्रायफ्रूट्स पूर्णपणे थंड करून घेऊया, कारण आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आणि आता खोबरं आणि ड्रायफ्रूट्स पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर मिक्सरचं एक भांडं घेऊया आणि यामध्ये हे खोबरं टाकूया. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावूया आणि हे खोबरं मिक्सर चालू बंद करत थोडंसं जाडसर भरडून घेऊया. तर हे पहा, मिक्सर चालू बंद करत हे खोबरं मी थोडंसं जाडसरच भरडून घेतलेलं आहे या अशा पद्धतीने. आणि आता हे खोबरं एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर या मिक्सरच्या भांड्यामध्येच हे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकूया आणि हे सुद्धा मिक्सर चालू बंद करत थोडेसे जाडसर भरडून घेऊया. तर हे पहा, ड्रायफ्रूटसुद्धा मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घेतलेले आहेत.
आणि आता हे जे कढईमध्ये राहिलेलं थोडंसं तूप आहे त्यामध्ये आपण गुळाचा पाक तयार करून घेऊया. तर कढई पुन्हा गरम करून घेऊया आणि या राहिलेल्या तुपामध्ये हा एक वाटी किसलेला गूळ टाकूया. आता याच वाटीने मोजून अर्धी वाटी पाणी या गुळामध्ये टाकूया. मिक्स करून घेऊया. गुळ आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. गुळाच्या बिलकुल गाठी राहू द्यायच्या नाहीयेत. पूर्णपणे गुळ विरघळून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची, बिलकुल मोठी करायची नाही. तर पहा, पाण्याला पण हलकीशी उकळी यायला लागलेली आहे आणि इथे आपला गूळ सुद्धा पूर्णपणे विरघळलेला आहे. हे पहा, गुळाच्या गाठी बिलकुल राहिलेल्या नाहीयेत, पूर्णपणे गूळ विरघळलेला आहे. आता गॅसची फ्लेम ही मंदच ठेवूया आणि मंद आचेवर तीन ते चार मिनिटे हे गुळाचं पाणी शिजून घेऊया. तर आता तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. हे गुळाचं पाणी मी मंद आचेवर उकळून घेतलेलं आहे, शिजून घेतलेलं आहे. आणि यामध्ये हे खोबरं टाकूया. त्यानंतर बारीक करून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकूया. एक चमचाभर वेलदोडे पूड टाकूया. मिक्स करून घेऊया. तर पहा, मिश्रण जे आहे ते थोडंसं सैलसर झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये मी एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकते. मिक्स करून घेऊया. हवं तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं किसलेलं सुकं खोबरं सुद्धा टाकू शकता.
तर पहा, शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. तर पहा, हे गुळ खोबऱ्याचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि यामध्ये मी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकलेला आहे, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. हे पहा, आणि आता याचे आपण लाडू बनवून घेऊया. तर पहा, अगदी पटकन लाडू वळला गेला. गुळ खोबऱ्याचं मिश्रण जर का सैलसर झालं असेल तर त्यामध्ये तुम्ही भाजलेला शेंगदाण्याचा कूट किंवा सुकं खोबरं किसून टाकलं तरीही चालेल. तर पहा, मस्तपैकी हा लाडू बनवून तयार झालाय. छान गोल गरगरीत आणि रसरशीत आहे. आणखीन एक बनवून घेऊया. तर जेवढ्या आकाराचा लाडू तुम्हाला हवा आहे तेवढं मिश्रण हातात घ्यायचं आणि त्याचा अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचा. लाडूला तळ हातावर असं गोल गोल फिरून घ्यायचं, म्हणजे मग त्याला छान गोल आकार येतो. तर पहा, हा सुद्धा मस्तपैकी लाडू बनवून तयार झालाय. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे लाडू बनवून घेते. तर पहा, इथे मी काही लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी हे लाडू बनवून तयार झालेत. हे पहा, छान गोल गरगरीत लाडू बनवून तयार झालेले आहेत. लाडूला चमक पण एकदम मस्त आलेली आहे. छान मऊ लुसलुशीत आणि रसरशीत हे लाडू बनवून तयार झालेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने गुळ खोबऱ्याचे पौष्टिक लाडू नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.